पुण्यश्लोक म्हणजे ज्याने पुण्य कमवले असे नाव. हे नाव शोभते वीरांगना अहिल्याबाई होळकर यांनाच. पराक्रमी शूरवीरांगना अहिल्याबाई होळकर यांची एकतीस मे रोजी जयंती. त्यांची दोनशे शहाण्णवी जयंती शहरातील वारकरी भवनात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत समाज बांधवांनी कोरोनाचे नियम पाळून साजरी केली आहे. त्यागाने इतिहास घडला, त्या शौर्याचा बोलबाला, त्या शौर्याच्या लढवाईयाला राणी अहिल्याबाई बोला अशी वीर मैदानी उतरली, शत्रूवरही तुटून पडली, साम्राज्याची सीमा वाढली. वंदन करूया पराक्रमाला, भक्त होती शिवशंकराची, छाप उमटली पराक्रमाची, देवी होती वीरपणाची, अभिमानाने राणी बोला अहिल्याबाई बोला. अशा शूर वीरांगना अहिल्याबाई होळकर यांची तीस मे रोजी दोनशे शहाण्णवी जयंती शहरातील वारकरी भवनात साजरी करण्यात आली. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते येथील अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, युवा नेते उदय सांगळे, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे, लक्ष्मण बर्गे, धर्मा मुरडनर, अनिल सरवार, किरण कोथमिरे, अरविंद सांगळे, संजय काकड, राजेंद्र झगजाप, खंडेराव दैने आदींसह समाजबांधव उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त दोनशे शहाण्णव जयंतीच्या निमित्ताने आपल्या तालुक्याचे जनसेवक माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजेसाहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते आदरणीय उदयभाऊ सांगळे, सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष किरणभाऊ डगळे आणि या सर्वच समाज बांधव या ठिकाणी कोरोनाच्या पार्श्वभूमी लक्षात घेता सोशल डिस्टन्सिंग या सर्व गोष्टीचा नियम पाळून आज सिन्नर शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर वारकरी भवनामध्ये या ठिकाणी त्यांची जयंती साजरी होत आहे. खरं तर अहिल्यादेवी होळकरांचं कार्य खूप महान आहे. इंदोरसारख्या राज्याम राज्यामध्ये त्यांनी जवळजवळ स्त्री असूनसुद्धा तीस वर्ष राज्यकारभार सांभाळलेला आहे. खरं तर एक चूल मूल चूल आणि मूल या पलीकडं जाऊनसुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी स्त्री स्त्रीला एक राज्यकर्तीसुद्धा बनू शकते ही खऱ्या अर्थाने धारणा प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये येऊन दिली. आणि माळवा प्रांत असेल, खरं तर अहिल्यादेवी होळकरांनी हिंदुस्थानाच्या कन्या कश्म कन्या काश्मीरीपासून तर जवळजवळ खूप मोठं असं काम त्यांनी या हिंदुस्थानामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून अहिल्यादेवींचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. आणि या तरुण पिढी अहिल्यादेवी होळकरांचं एक खूप मोठा असा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक आदर्श राज्यकर्ती जमात होण्यासाठी, उत्कृष्ट राज्यकर्ता होण्यासाठी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करील अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
प्रजाहितदक्ष राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज दोनशे शहाण्णवी जयंती आहे. नगर जिल्ह्यातील चोंडीसारख्या अत्यंत खेड्यागावात जन्मलेल्या या महान महिलेने स्वकर्तृत्वावर संपूर्ण भारतामध्ये राज्य कसं आदर्श राज्य कसं करता येईल असा आदर्श पायंडा आपल्याला घालून दिलेला आहे. अशा या राजमातेच्या जयंतीनिमित्त मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद वतीने विनम्र अभिवादन करतो.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे शहाण्णवी जयंती दिमाखात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त आदरणीय जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदयभाऊ सांगळे, सर्व नगरपालिकेचे सर्व अधिकारी, नगराध्यक्ष, सर्व समाज बांधव या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात करण्यात आली.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या तालुक्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की तालुक्यातलं वारकरी भवनमधला हा पहिला अर्धाकृती पुतळा गेल्या तीन चार वर्षापूर्वी राजाभाऊंच्या प्रयत्नातून या ठिकाणी मुहूर्तमेढ झाला आणि त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्याची एक जागा या ठिमा ठिकाणी निर्माण झालेली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं कार्य हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. एक आदर्श राजकारणी, एक राज्यकर्ती कशा असावा, एक असं आदर्श उदाहरण, देव, देश आणि धर्मासाठी ज्यांनी खूप मोठं असं काम केलं, अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना विनम्र असं अभिवादन करतो. आदरणीय भाऊ तसेच नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, अनिल भाऊ सरवार, चे नरोडे साहेब, किरण भाऊ कोथमिरे, धर्मा मुरमर, लक्ष्मणांना बर्गे, तसेच अरविंदजी सांगळे असतील, संजूभाऊ काकड असतील, समता परिषदेचे राजेंद्र झगजाब असतील, असे आम्ही सर्वच सहकारी या निमित्ताने आलो. पुनश्च एकदा अहिल्याबाई होळकर यांना विनम्र असं अभिवादन करतो.
दिवस पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आणि या जयंतीसाठी उपस्थित असलेले जनसेवक राजाभाऊजी वाजे तसेच उदयभाऊजी सांगळे आणि आमचे सर्व परिसरातील समाजबांधव, आजच्या दिनानिमित्त एक महिलांचा योग्य असं दिशादर्शक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं या अहिल्याबाईंची जयंती. त्यानिमित्त मी सर्व समाज बांधवांना आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो..